ठाणे कळवा येथील जितेंद्र आव्हाड सर यांच्यातर्फे आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पूजन करण्यात आली. ठाणे कळवा येथील जितेंद्र आव्हाड यांच्या ऑफिस येथे आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आणि काही महिलांनी आनंद साजरा करत फुगडी खेळली आणि हा सोहळा एक उत्साहात पार पडला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश दळवी यांच्यासोबत कॅमेरामॅन दौलत सरवणकर.